सुरू करतात शुक्रवारी अधिवेशन, त्या दिवशी श्रद्धांजली घेतात. मग पुढच्या आठवड्यात 4 दिवस कामकाज होतं, मग तिसऱ्या आठवड्यात एक दिवस होतो आणि 3 आठवड्याचे करतात. ही शुद्ध फसवणूक आहे जनतेची. कारण असं की नागपूर करार जो झाला, त्या नागपूर करारामध्ये मध्य भारतातलं नागपूर ज्या महाराष्ट्रात समाविष्ट झालं, तेव्हा हे ठरलं होतं आणि ते घटनात्मक बंधन आहे महाराष्ट्र सरकार की एक अधिवेशन नागपूरला घ्यायचं. पण एक अधिवेशन ते एक दिवसाचं घेतील, म्हणजे विश्वासदर्शक ठरावाचं अधिवेशन घेतलं 3 दिवसाचं तर चालेल का? अहो, सरकारचं काम इथे होतं. नागपूरला जितकं महत्व उपराजधानी केलं ना, सेम कर्नाटक कुठे बेळगावला उपराजधानी केलं त्यांनी. म्हणजे तुम्हाला नोशनल काहीतरी द्यायचं, म्हणजे काम तुम्ही चपराशाचंच करायचं, पण त्याला पिऊन म्हणायचं, मग पिऊन म्हणतं रॉयल म्हणतं म्हणून पॅसेंजर म्हणायचं. का तेच करायचं? फक्त नॉमेनक्लेचर बदलायचं. तसं 4 दिवसाचं अधिवेशन 6 दिवस केला आणि 2 आठवड्याचं म्हणायचं, हे चक्क जनतेच्या तोंडाला पानं पुसणं, जनतेला फसवणं आहे. अनफॉर्च्युनेटली राज्यकर्ते पूर्वीच्या जातकांडे वापरतायत. जनता शाणी झाली आहे, ती पण मोबाईल वापरते, टेक्नॉलॉजी वापरते हे विसरायला लागले आणि जनतेच्या हातात मोबाईल असला तरी ते निषेध करत नाहीत, मतपेटीतनं दाखवतात. हे सरकार विसरू लागले आणि ते मला वाटतं सरकारने वेळीच लक्षात घ्यायला हवं.